नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे आपल्या फार्मवरती हा बघा नारी सुवर्ण मेल आणि तिकडे एक डॉर्पर क्रॉस. डॉर्पर क्रॉस एक चार पाच महिन्याचा आहे. चार पाच महिन्याचा मेल आहे डॉर्पर क्रॉस. वजन त्याचं पस्तीस किलो. आणि हा नारी सुवर्णाचा हा आठ दात. आपण ही दोन मेल आपण खरेदी केली. एक नारी सुवर्ण क्रॉस, आपला नारी सुवर्ण प्युअर नारी सुवर्ण या आणि हा डॉर्पर क्रॉस. बघा आपल्या त्यांचं म्हणजे आपण जो मेल खरेदी केला हा मेल आपण मोठा मेल जे आहे तो आपण एक पंचवीस हजारामध्ये खरेदी केलेला आहे नारी सुवर्ण. आणि छोटा मेल एक डॉर्पर क्रॉसचा तो छोटा आपण वीस हजारामध्ये खरेदी केलेला आहे. जे रेल किंमत ती आपण ती सांगतोय. असे आपण हे दोन मेल खरेदी केले आणि आपला प्लॅन असा आहे, ज्या नारी सुवर्ण फिमेल आहे त्या आपण त्या नारी सुवर्ण मेलपासूनच क्रॉस करणार आणि एवढी वेळेस पूर्ण लॉट हा नारी सुवर्णापासून क्रॉस करणार आहे. म्हणजे नंतर आपल्याला पिल्लं होणारी ही नारी सुवर्ण प्युअर नारी सुवर्ण होतील आणि ज्याला क्रॉसला झाली ते क्रॉस नारी सुवर्ण होतील. याच्यासाठी आपण नारी सुवर्णाला नारी सुवर्ण क्रॉस करणार आहोत. तर बघा ते आता एक चाटण विटा चाटत आहेत. आपण हा घेतला, हा बंदिस्त फार्ममधूनच घेतलेला आहे, सांगलीमधून. आपण दोन्ही पण म्हणजे वेगवेगळ्या फार्ममधून खरेदी केले. हा विजय माळी साहेबाच्या फार्ममधून आणि एक राजेंद्र साहेबाच्या फार्ममधून, असे दोन आपण खरेदी आपण केली त्यांच्याकडनं. मोठा मेल हा साठ किलो वजनाचा आहे, साठ प्लस असू शकतो. मेल भरपूर असा मोठा आहे. आणि आता तो मेंढ्या मागं फिरत आहेत, कारण की आता एक दोन दिवसामध्ये पूर्ण मेंढ्या मला तर वाटतं हिटवर यायला पाहिजे, कारण की मेल <coughs> मेल असला म्हणजे मेंढ्या लगेच हिटवर येतात. आणि आपले एक मेंढ्याची ग पिल्लाची ग्रोथ व्हावी त्यासाठी आपण डॉर्पर क्रॉस डॉर्पर क्रॉस हा आपण ज्या आपल्या गावठी मेंढ्या आहेत त्यांना आता तर नाही पण पुढच्या वेळेस आपल्याला तो काम येईन अजून पाच सहा महिन्यानंतर, त्यावेळेस आपण यांना आपल्या गावठी मेंढ्याला आपण ते वापरू, त्यावेळेस आपल्याला त्याचं पण रिझल्ट बघायला भेटेल. आणि नारी सुवर्णाचा आपण याला क्रॉस करणार, यांचं पण आपण एक वेत घेणार आहे नारी सुवर्ण क्रॉसपासून. आणि प्युअर नारी सुवर्णापासून पण आपल्याला पिल्लं मिळणार आहे. बघा प्युअर नारी सुवर्ण, हिला पण हा मेल झालेला आहे. मेल बघा एकदम जबरदस्त मेल आहे. आणि दूध दूध चांगलं आहे मुळात. अति गावठी मेंढी आणि ही नारी सुवर्ण, हिची कास बघा कशी आहे, म्हणजे दुधाला एकदम भारी आहे. आपण म्हणजे जे अनुभव घेतले ते अनुभव सांगू. दुधाला भारी म्हणजे मला तर वाटतं दोन पिल्लं दिले तर दूध पुरू शकतं त्यांना. आणि ही आपली गावरान बघा, हिला कासच नाही, गावठीला कास नसती शक्यतो, पण पिल्लू गावठीचं पिल्लू आणि नारी सुवर्णच पिल्लू, पण मग नारी सुवर्णापेक्षा गावठीच पिल्लू जरसं बरं आहे. पण मग ते आधीचं पण आहे, एक चार पाच दिवस चार पाच दिवस आधीचं आहे. अशा या दोन्ही आपण ज्या वेळेला त्या वेगळ्या कप्प्यामध्ये. आणि ह्या मला तर वाटतं आपण यांना काही आपले नवीन खरेदी केलं यांचं काही आपलं माहिती नाही आहे, तर आपण यांना आपला मेल या कंपार्टमेंटमध्ये सोडलेला आहे. कोणत्या कंपार्टमेंटमध्ये? या मेंढ्याच्या, कारण की आपल्याला आता तो मेल सगळं चेक करेल, जी क हिटवर येईल तो त्या मेंढ्या आपल्या क्रॉस होऊन जातील आता. <coughs> त्याच्यामुळे आपल्याला आपण हा मेल यांच्यामध्ये सोडलेला आहे. <coughs> इकडं आपले कोकरं ते पण आता मस्त झाले, तिकडं शेळ्या. असं आपलं हे शेळीपालनाचं नियोजन आहे. आणि आपण आता क्रॉसिंगचा रिझल्ट बघणार आहोत लवकरच. आणि मी मित्रांनो मेल सांगा आपल्याला परवडला की नाही. मेल पण एकदम जबरदस्त असा मेल आहे. मेल पण असा छोटा काही मेल नाही आहे. <clears throat> आपण डायरेक्ट मोठाच घेतला, कारण की छ छोटा घेतला असता आपल्याला बसले असते दहा पंधरा हजार रुपये कमी बसला असता, <clears throat> दहा हजारनी स्वस्त बसला असता. पण <clears throat> आपले जे होणारं प्रोडक्शन आहे ते आपलं लेट झालं असतं. तो होणारा मेल जो घेतला असता छोटा पाच महिने चालू नसता झाला, पाच महिन्यानंतर मग शे मेंढ्या लागल्या असत्या. मग मेंढ्या पाच महिन्यानंतर लागल्यानंतर तो ती मेंढी जंती म्हणजे वर्षभर आपलं तसं गेलं असतं. तर आपण एक दहा हजार जास्त त्याच्यामध्ये टाकून आपण डायरेक्ट मोठाच घेऊ मेल खरेदी केला. मोठा मेल खरेदी केला तर लगेच आपले आज क्रॉसिंग स्टार्ट होईल, कारण की छोट्याचा आणि मोठ्याचा लगेच आपल्याला फरक पडतो. आणि हा डॉर्पर क्रॉस, हा बघा डॉर्पर क्रॉस साईज बघा पायाची किती छोटा आहे याच्यापेक्षा, बघा यांच्यापेक्षा पायाची साईजमधला गॅप जास्त आहे. डॉर्पर क्रॉसचा क्रॉसचा तुम्हाला फायदा सांगतो. बघा ही गावठी मेंढी, मागच्या पायाचं बघा आणि याच्या पायाचं बघा. डॉर्पर क्रॉसच्या आणि याच्या पा याच्यात भरपूर फरक आहे, म्हणजे त्याचं बॉडी स्ट्रक्चर यांच्यापेक्षा जास्तच राहील. आणि त्याची पुढं आपण ठेवण बघू शकता, ते वय फक्त त्याचं पाच महिने, पण पाच महिन्यामध्ये चांगली अशी त्याची ग्रोथ आहे. आणि आणखी आपल्याकडे त्याची ग्रोथ होईल, आपण त्याचा रिझल्ट पाहू. चांगली ग्रोथ झाली तर ठेवू, नाही तर आपण त्याला कटिंगला पण देऊ शकतो, त्याचं काही आपल्याला हे नाही. <coughs> जमतेम आपला बराच असा मोठा मेल आहे. असं आपण मेंढी पालन करणार आहोत. आता या खाली खाली फिमेल सांगता नाही यार आता खाली कशा आहे, पण मग आपल्याला लगेच कळून जाईल.
तर मला तर वाटतं तुम्ही पण एक आपल्या गावठी मेंढ्यासाठी कधी एखादा मेल चेंज केला तर बराचसा असा होणारा फायदा होऊ शकतो. कारण की गावठी मेंढ्याला इनब्रिडिंग होती, म्हणजे मेल तोच त्यांच्याच कळपातला मेल असतो, त्याच्यामुळे गावठी मेंढ्यामध्ये इनब्रिडिंग होती. इनब्रिडिंग म्हणजे कसं की होणारं पिल्लूही त्याच्यात नवीन ब्लड येत नाही, नवीन गुणधर्म येत नाही आणि ते नवीन न आल्यामुळं होणारं पिल्लू हे ढेबरं होतं किंवा मेंढीसारखं होतं, असं कमजोर होतं, प पांगळं होत चालते नंतर. तर हे प्रॉब्लेम न येता आपण मेल एक चेंज केला पाहिजे. गावठी मेंढ्यामध्ये मेल कधी चेंज केला तर पिल्लाची होणारे पिल्लू आपल्याला चांगलं मिळेल. आणि आपल्या मेंढ्या आता पूर्ण अशा बंदिस्त होत आल्या दमादमाने, आपण <coughs> दमादमाने बंद झाल्या. बंदिस्त झाल्यानंतर <coughs> काही प्रॉब्लेम नाही, पिल्ले झाल्यानंतर मग ते पण शंभर टक्के बंदिस्तच होणार आहे. तर आपण असा समोर दिसतोय मेल, मला पाहून म्हणजे खूपच भारी वाटला, मेल चांगला आहे आणि गरम इतका आहे की तो फक्त मेंढ्या मागच पळत राहतो, एक वासरासारखा वासरासारखा मेल आहे. तर मित्रांनो, कोणाला कधी काही मेंढ्या मेंढी पालनाबद्दल इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर आपण संपर्क करू शकता, कॉल किंवा व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता. ही समोर दिसती नारी सुवर्णाची फिमेल आहे. ठीक आहे मित्रांनो, thank you. Channel स आपलं सबस्क्राईब करा, समोर दिलेल्या घंटा बटनाला क्लिक करा. धन्यवाद.